अण्णा, मी ना जरा पिंकीकडे जाऊन येते.
काय रोज रोज पिंकी चालली तुझी? उठली का पिंकी, उठली का पिंकी? काय तुझ्या घरात लक्ष आहे का? हा.
जाते ना.
नाही नाही, पिंकी का कवर जायची?
काम आहे माझं तिच्याकडे.
हात जोडले होते पुढे सारखे, उठले का पप्पा पिंकी का, पप्पा पिंकी का. अरे काय पिंकी का? हा? तू जशी आली घरी आली तशी सारखी रोज पिंकी का पळती.
कुठे एवढ्या दिवसांनी भेटते मी तिला.
आहे ना पिंकी, तू ती पिंकी का जाते? पिंकी तुझ्या घरी एका दिवशी येते का इकडं?
बरं, मी तिला घेऊन येते, चल.
हा.
मी तिला घेऊन येते घरी.
मला कधी पिंकी ती दाखव येऊन इकडं.
बर, तिला मी बोलते आमच्या घरी आहे म्हणून. अण्णांनी बोलवले.
हा.
बर, जाऊ का मी आता?
तू उठली का झाली? जेवण केलं का नाही?
हा, मी नाश्ता केलाय.
अरे जेवण करून जायचं पुरी. तू किती दिवस झाले बाहेर होती, आता इथं आली, मस्त राहायचं खायचं. उठली का पिंकी, उठली का पिंकी, उठली का पिंकी? काय त्या पिंकी, काय त्या पिंकीने तुला याड लावलंय काय?
आता आल्यावर आल्यावर जेवण करू.
मला काय कळलं. पिंकी तुला सांगते होती का तिकडे कोर्साला?
नाही नाही, म्हणून ते एवढ्या दिवसांनी भेटते ना मी.
मग
जाऊ दे ना प्लीज.
आता काय नाही म्हणे मी पिंकी का झाली परदेशी लवकर झाली, पिंकी का झाली. बरं जाण लवकर ये पिंकी कोण.
बरं, चालेल.
हा.
चालेल.
लवकर ये लवकर, लय टाइमपास करू.
हो, लगेच आले, लगेच.
हा. तिला सारखी पिंकी कपड ती पिंकी कपड पिंकीच कधी तिने मला अजून पिंकीच दाखवली नाही. आता ती म्हणे पिंकीला घेऊन येते ना, मग पाहू आता पिंकी येते का नाही.
काय घेते? कधी आली?
काय हो, आत्ताच दोन चार दिवस झाले मी आले.
हा ना, काय गणगण आहे सकाळी सकाळी?
नाही, चालली थोडी बाहेर.
हो का?
हो, मैत्रिणीला भेटायला.
मैत्रिणीला?
हा.
अच्छा, मला माहिती तुझी मैत्रीण कुठे आहे.
म्हणजे?
म्हणजे कोण आहे मैत्रीण मला माहिती बा असं.
कोण आहे मैत्रीण म्हणजे?
हम्म, आकाशला भेटायला चालली ना?
तुम्हाला काय करायचंय?
हा, म्हणजे मला माहिती म्हणून म्हणतो. हे बघ, मला काही करायचं नाहीये, पण तुला चांगलं सांगतो. तुला माहिती नाही तो मुलगा लय भांगार आहे.
अहो राहू द्या, मला माहिती आहे तो कसा आहे. तुम्ही नका सांगू मला.
तुला काय काय माहिती?
मग आम्ही बोलतो रोज फोनवर, आम्हाला माहिती आहे.
अरे तू हे बघ, विषय काय माहिती का ना, तू राहते बाहेर, हा शिक्षणाला गेली बाहेर, हा इकडे काय करतो ना हे आम्हाला गावात लोकांना चांगलं माहिती आहे.
हम्म. हम्म. राहू द्या, राहू द्या, तुम्हाला काय सांगू आता.
काय तू ये ना, तुझ्या डोळ्यावरती पट्टी बांधली पट्टी, कळतंय का? आणि वेळ आहे अजून, काही वेळ गेलेली नाहीये.
माझं प्रेम आहे त्याच्यावर, मी बघून घेईल माझं माझं. तुम्हाला काय करायचंय? तुम्ही तुमचं तुमचं बघा ना.
नाही, मला नाही काय करायचं. नाही बरोबर आहे. मी माझं माझंच बघेन. बघ बा, आपल्याला जे वाटलं ते तुला सांगितलं आहे का नाही?
हम्म, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
बघ, काय विषय काय माहितीये का, शिरपत राव आहे ना, त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे, म्हणून म्हणलं सांगावं बा तुला असं.
हम्म. हम्म.
बाकी नाही काही विषय. अजून मी कोणाला बोललो नाही, माहिती सगळं पडतं, जवळजवळ अर्ध्या गावाला माहिती झालं.
म्हणजे तुम्ही आता घरी जाऊन सांगणार काय?
नाही नाही, ते काम नाही करणार मी.
हा.
ठीक आहे.
हा, मी कशाला करू आता? तू बोलली तुमचं तुमचं पा, मग आता तू जर हं?
मग काय, तुम्ही तुमचं तुमचं बघायचं ना, असं कोणाच्या लाईफमध्ये काय हे करायचं.
हा, दखल नाही द्यायला पाहिजे, तुझं म्हणणं बरोबर आहे.
हा, म्हणून हे गावाकडे यायलाच मला आवडत नाही. असं आहे, दुसऱ्यांच्या लाईफमध्ये काय चाललंय ना तेच बघायला मजा येते लोकांना.
गावाकडचे लोक उलट चांगले आहे, माहिती आहे का? का चांगले आहे? की एकमेकाला सांगता, मदत करता.
काय नाही, एवढी एवढीशी गोष्ट असते ती गावभर होते.
हा,
तिकडं शहरामध्ये काय आहे, कोण कोणाकडे बघत नाही, कोणाला कोणाच्या लाईफशी घेणं देणं नाहीये.
त्यांना कोणाला कोणाशी घेणं देणं नाही.
मग इथं लगेच उद्योग सुरू.
गावात कसं राहतं माहिती आहे का सगळं?
आता ही दिसली इकडं, ती दिसली तिकडं. आता हाय वय आमचं, आम्ही करणारच उद्योग.
जाऊ दे, बघ तुझी लाईफ आहे, त्याच्याशी आपल्याला काय करायचं. बघ तुला जे योग्य वाटेल ते कर. आप माझं सांगायचं काम होतं, सांगितलं, पटलं तर ठीक आहे, नाही पटलं तर अजून ठीक आहे.
बर बरं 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 ठीक आहे.
हा,
पण घरी सांगू नका हं, बघा.
नाही घरी नाही सांगणार मी, पण शक्यतो कोणी सांगितलं असेल काय सांगा.
हा, नाही नाही, मग आता जर घरी कळालं तर मग ते तुम्हीच सांगितलं समजेल मी.
हा, पण माझं माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का? जाऊ दे ज्योती, तू अशी बी माझ्यापेक्षा लहान आहे आणि कसं आहे माहिती आहे का, काही गोष्टी तुला जर समजल्या, सत्य जर समोर आलं तर तुझी लाईफ वाचल, बाकी काही नाही म्हणत मी.
हम्म हम्म. ठीक आहे, माझ्या लाईफचं मला समजतं, तुम्ही नका सांगू मला, ठीक आहे.
हा हो ना, जाऊ दे आता, काय म्हणतात ते बुडत्याचे पाय डोहाकडे, तुला आवडतंय मग त्याला मी काय करणार आहे? जाऊ दे बाई, कर मग काय आता.
हो, माझं प्रेम आहे त्याच्यावर.
हा चालते मग काय.
हा, हो हो. जळका मेला.
अरे यार, किती वेळ राहिला? कुठे राहिली? काय ग, एवढा वेळ?
अरे सॉरी ना.
काय सॉरी यार, कधी कधी टाइम काय दिला तुला मी?
मी किती वेळ झाला अण्णाला कन्व्हिन्स करते, पाठवतच नव्हते. पिंकीकडे जाते, पिंकीकडे जाते. ते तर मला आज बोलले की आता पिंकीला घेऊनच ये. कोण आहे ही पिंकी, मला बघायची आहे. तर काय सांगू.
<laughs> मग काय?
आणि तुला सांगते, ते सांगायचं विसरलीस, तो समय नाही का, तो भेटला होता.
नको नको. हा,
आणि तो मला सम अं, शिकवत होता की तो अख्ख्या चांगला नाहीये, असा नाहीये, तसा नाहीये. काय जळकटपणा आहे.
त्याला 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 बघावं लागेल जरा. अगं काय झालंय, त्याचं लग्न होत नाही ना, त्याला सुख बघवत नाही आपलं.
अरे हो, तेच तर.
आणि त्याचं कसं आहे,
आणि दु- स्वतःच्या लाईफचं बघायचं ना, दुसऱ्यांचे उद्योग कशाला करायचे. याचं असं त्याचं तसं, हे गावाकडं असंच आहे म्हटलं, असेच लोक आहे म्हटलं.
कामच काय त्याला. मग
आणि जर म्हटलं माझ्या अण्णाला कळालं तर मी तुझंच नाव घेईल म्हटलं.
त्याला तर मी नंतर बघतो, त्याचा नंतर मी काटा काढतो, जाऊ दे.
हम्म. नाही तर काय.
तुझे अण्णा तर येणार नाही ना इकडं?
नाही नाही, अण्णा घरात आहे, बिझी आहे.
हा, बघ, नाही तर तुझं अण्णा यायचे तुझ्या मागे मागे.
नाही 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 नाही, त्यांचे काम चालू आहे शेतीचे, कसे काय येतील ते काम सोडून मग.
हम्म, ठीक आहे मग. लय दिवस झाली भेटली तू तिथं. बस पहिले बस, मला खूप काही बोलायचं तुझ्यासोबत.
हम्म.
बस, ये बसून खाली. मला सांग, लग्न कधी करते तू?
तू सांग. अजून माझं शिक्षण तर होऊ दे.
मी काय, अरे शिक्षण काय, शिक्षण लग्नानंतर बी होतं.
मला जॉब पण करायचा आहे. मला इथे गावाकडे नाही चालतं ना, मला शहरात घेऊन चालायचंय.
मीच राहणार नाही तर मीच वैतागलोय.
हा, नाही तर हे अस- असे लोक आहेत गावातले, बघितले ना कसे.
अरे त्याच त्याचं सोड ना यार, तू तो त्याला त्याला अख्खं ग- पूर्ण गाव वैतागलंय त्याला, हाकलायच्या मागे बसलंय त्याला.
मला गावात नाही राहायचं अजिबात, मला गावातले लोक नाही. हम्म. उद्योग कशाला करायचे कोणाच्या आयुष्यातले, ह्याचं ते झालं, त्याचं ते चाललं. जाऊ दे. सोड त्याचा विषय, सोड आता.
त्याच्यामुळे ना मूड, हा त्याचा विषय सोड, त्याचा मूड नाही खराब करायचा रिकामं.
हा ना, मूड. हम्म.
काय आहे, असे भंगार लोक राहतात, जाऊ दे.
हम्म. बाकी तुझं काय चाललंय?
काय चालणार?
जॉब वगैरे कधी? मग माझ्या अण्णाला काय सांगशील? कुठे जातोस, काय करतोस?
अरे अण्णाला काय, आपल्याकडे क- शेती कमी आहे काय तुझा अण्णा?
ते तुझ्या तुझ्या वडिलांचं आहे ते. तुझं काय आहे ते सांग मला. तू तुझं काय दाखवणार माझ्या अण्णाला जेव्हा बोलायला येशील ना, तेव्हा तुझं काय आहे ते दाखवशील ना?
माझं पण. हम्म.
का तुझ्या पप अण्णाच्या भरोश्यावर मी हे करायचं?
तर माझा अण्णा, माझा पप्पाचं म्हणजे माझं शेत म्हणजे माझंच ना. तर असं थोडी ना.
नाही नाही नाही, तुझं पर्सनली काय आहे ते विचारणार ते तुला. असं नाही चालणार.
मग काय करू, जॉब करू मी?
मग काहीतरी कर. त्याच्याशिवाय ते कसं काय त्यांच्या मुलीला देतील तुला, सांग बरं.
आणि माझ्या पप्पा नाही बोलले मग?
म्हणशील तोच त्याच्या बापाच्या जीवावर आहे आणि तुला काय खाऊ घालणार आहे, मग काय बोलायचं?
जर माझ्या पप्पांनी नाहीच पाठवलं मला ब- गावाच्या बाहेर मग, कारण की शेती सांभाळायला कोण नाही आमची.
नाही, तुला यावंच लागल. मी नाही राहणार गावात. माझ्यासाठी तू एवढं पण नाही करणार?
तुझ्यासाठी सगळं काही करू शकतो ग, पण मग अं,
तू शकतो वगैरे नको बोलू. काय करशील ते सांग मला.
ठीक आहे ठीक आहे, करतो. ठीक आहे करतो, बस करतो.
मग खरं प्रेम करतोयस ना का नाटक करतोयस?
डाऊट आहे का?
तसं नाही, मग तू असं म्हणतो मी करू शकतो, मी कसं काय गाव गावाबाहेर येऊ, असं तसं.
<clears throat> करू. बस मी लगा आजच्या आज, उद्याच्या उद्या लगेच जॉब सर्च करतो, बघतो.
हम्म.
जे असेल ते करू आपण.
हम्म, ठीक आहे, चालेल.
लवकरात लवकर करू. पण हा, करायचं लग्न माझ्यासोबतच हा. जर जर अं, तू विचार केला दुसरा तर मग बघून घेशील.
हो. अरे मी खरं प्रेम करते रे तुझ्यावर, पागल.
हम्म.
पागल आहे का तू?
नाही, बरोबर आहे यार.
तुझ्याशिवाय मी कोणाचा विचारच नाही करू शकत.
खरंच?
हो,
अरे बघ, खरं काय?
सिरियसली सांगते.
<laughs> ठीक आहे मग.
म्हणजे तुला ट्रस्ट नाही माझ्यावर आहे ना?
अरे असं नाही काय पो.
अरे तिथे मी राहते अ, तिकडे मुंबई शहरामध्ये एवढं लोक किती भाव देतात मला, तरी मी कोणाकडे बघत सुद्धा नाही.
मग भाव त्याचा मग काय म्हणणं आहे तुझं?
तसं नाही रे, मी सांगते, मी तुझ्यासाठी खूप लॉयल आहे. तुला समजत नाही माझं प्रेम, तर मी काय करू?
मी पण आहे ना, मी पण आहे ना.
मग
बरं जाऊ दे, चल. आपण काहीतरी करू.
हम्म.
आता अं, तू आलीस ना, सरळ तुझ्या नानाला सांग आम्हाला लग्न करायचंय, किंवा मी येतो घरी, मला घेऊन चल.
माझ्या वडिलांना मी अण्णा म्हणते, नाना नाही म्हणत.
हा नाना, अण्णा, जो कोणी.
आत्या काय आहे?
काय?
हे धंदे करतो कोणी? हा, मला काय सांगून आला?
अगं हिला ओळखत नाही काय तू?
मला सुट्टी आहे आज, मी मित्राकडे चाललो. हा मित्र आहे का तुझा?
Mummy mummy.
का ग, कोण आहे तू? कोणाची पोर आहे?
हो.
तो तो शिरपतराव नाही का?
हा मग तो म्हणतो का? तो म्हणतो मोठ्या माणसाला?
अरे सो अरे सॉरी, ते म- शिरपतराव नाही का ते, त्यांची पोर.
हा, हे शिकवलं का संस्कार तुला आम्ही? का रे?
काय चालले? कधीपासून चालू आहे? हा
बोल ना, मला काय विचारताय?
एका तू पण बोल ना काही.
काय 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 बोल ना जरा.
अं, खूप कधीपासून
गुलू गुलू बोलायला कसं सुचत आणि आई समोर आली का लगेच तोंड मन सुरू झालं तुझं.
सांगतो सांग थांब थांब ओरडू नको. एक जास्त नाही झालं, एक एक दीड वर्ष झालं असेल बस.
मोठ्याने बोल. एक दीड वर्ष झालं.
हम्म.
हा म्हणजे म्हणूनच तुझे इकडं दांड्या तिकडं दांड्या चालू आहे, घरात लक्ष नाही, काही काम सांगितलं मी नाही करत, मी नाही.
मग कोण करतं?
हा तूच करतो.
मग कोण करतं?
हा
मीच करतो ना.
पण मग मी काय मी सांगते का त्याला काम नाही करायला?
हा थांब, तुला विचारलं तुला विचारलं का मी माय परशी बोलते ना, तू काल
मग तुम्ही असं काय बोलताय? अहो आम्ही प्रेम
ओरडू नको,
बोलते तोंडवार करत?
करतो, आम्ही प्रेम करतो ना एकमेकांवर.
ओरडू नको ना, ओरडू नको ना, ओरडू नको.
प्रेम गेलं तिकडे खड्ड्यात, प्रेम करतो म्हणे.
हम्म. असं कसं प्रेम गेलं खड्ड्यात? एवढं प्रेम करतो आम्ही. एक अं, दीड दीड
लग्न करायचंय आम्हाला.
लग्न करणार आहे तिचा बाप तुझ्याशी लावून देणार आहे लग्न.
आ- आता तर का का बरं नाही लावून देणार मग? मी काय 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 वाईट आहे?
हा ना, दिलं दिलं लावून लावून बर का, लवकर लग्न लावून देईल तुझा बाप.
अरे,
आणि तुला का बरं दुसऱ्या पोरी नाही काय?
काय वाईट आहे माझं सांग बरं. का मग हिच्यात का हिच्यात का वाईट आहे?
हा हा काय वाईट आहे ना तुला? वाईट आणि चांगलं सांगू का जरासं?
बाबा तुला भेटतील शंभर पोरी, तू दुसऱ्या पोरींचा विचार कर, जाऊ दे.
हा
अगं काय पागल
मग तुम्ही
माझ्या समोर तिचा हात
आहेस काय?
कसं बोलताय बघ.
धरितो, माझ्या समोर हात धरितो.
मम्मी हे बघ, पोरी चांगली आहे, मला आवडती, तिला मी आवडतो, मला ती आवडती, बस आमचं ठरलंय लग्न करायचं, बस बात खतम.
हा एक काम करू, तू खतम, तुला खतम करून टाकते आणि खड्ड्यात गाडून ठेवते. जन्माला घालून काय उपयोग आहे? साजूकपणा करतो माझ्या समोर तोंडवर करून बोलू राहिला अजून. आम्ही प्रेम करतो, आम्ही काय केलं एवढ्या वर्ष?
मला काय माहिती काय ते.
आला मोठा प्रेम करतो म्हणे. ए तो बापाला फोन लाव, लावतो बापाला फोन, बोला इडा लाव सांगित.
कशाला त्यांना कशाला मध्ये घेताय तुम्ही?
म्हणजे बिना बापाचं तुझं लग्न होऊन करून देणार आहे का?
अरे लाव ना, लाव ना, लाव ना.
सांगितलं लाव फोन
तेवढं त्या अरे
नको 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 मला
आता, फोन लाव बर का.
त्याच त्याच बहाने आपलं बोलणं तर होईल लग्न.
नको, मला ते मारतील बाबा, नको मला नाही काय करायचं, जाऊ दे.
असं
सॉरी.
वय जाय घरी, वय आम्ही येतो, वय घरी जाय, वय तुझ्या घरी येतो, चल. नाही लावायचा
नाही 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 घरी
अरे पण मग
फोन.
नको.
हा मग तुझ्या बापाला.
अहो पण मी काय मी काय सांगू, तू काय जॉब करतोयस सांग बरं.
एवढ्यातच घाबरून गेली तू.
हा मग प्रेम करायच्या वेळेस ही अक्कल कुठे गेली होती?
मग
कुठे गेली होती?
अरे सांग की सगळं माझंच आहे ना.
तुझंच नाही ते, तुझ्या वडिलांचं आहे. तुझं काय ते सांग, काय सांगशील अण्णाला?
अरे करतो ना मी जॉब, तुला बोललो की आता जॉब बघतो ना उद्यापासून, मी भेटून जाईल ना कुठे ना.
तुला किती तुला किती वेळेस, अहो मी त्याला चांगलं सांगते जॉब कर काय कर,
डोळ्यावर पट्टी बांधली होती का ग? नाही मग मी तेच सांगती, तो डोळ्यावर पट्टी बांधली होती का? तो कधीच जॉब नाही, आता तो लग्न करायला तयार झाला, तो तू आत्ताशी सांगते.
पण आता तुम्ही विचार करा माझ्या अण्णा कसं काय पोरगी देतील, मी त्याचा विचार करते.
मग तू कशाला प्रेम करायचं?
मग प्रेम करते ना थोडी ना हे सगळं बघतात.
आणि तो काम धंदा काम धंदा करतो सांग ना तिला.
तुम्ही बोलतो की मग बघाल ना आता काम, तिला माहिती आहे सगळ्या गोष्टी ऑलरेडी, काय सांगायचं काम धंदा करतो, खोटं कशाला बोलतो.
का बरं शेतातलं काम नाही करणार का तो? ते काम नाही का
पण ते त्याच्या वडिलांचं आहे, ते त्याचं पर्सनली काय आहे
पर्सनली? काय म्हणजे शेती वडिलांची, मग वडिलोपार्जित जी शेती ते पुढे चालणारच आहे ना.
मग?
हा त्यांनी काम केलं तर पुढे वाढणार नाही का?
असो, मी मी बघतो उद्यापासून, ठीक आहे? उद्या काम बघतो, मग तो होईल, मग
मग का बरं
बरं ठीक आहे.
तर ठीक आहे.
तू शेती केली तिला चालत नाही तर प्रेम कसं काय केलं मग?
हा,
तिला.
मला इथे थोडी राहायचंय, मला शहरात जायचंय, इथे थोडी.
मग ह्या अक्कल आधीच विचार करायचा ना थोडासा आपला आपला.
मी तुला सांगितलं नव्हतं का पहिल्यापासून?
तुला करायचंय का लग्न? ती करणार नाही बा, तिच्या बोलण्यावरून तर मला वाटत नाही.
हो मग. काय ग, करशील ना का टाइमपास आहे?
नाही, टाइमपास करायचं कशाला?
एक काम कर, आम्ही घरी येतो, चल तुझ्या बापाला विचार.
घरी कशाला?
बरं ठीक आहे, मी बोलायला येतो.
मग बोलाय तुझ्या बापाला विचारतो ना, लग्न लावून देणार आहे का माय पोराशी, शेतकरी पोराशी?
नको, ते मला मारतील ना, नको ना घरी, नको ना.
हा मारतील म्हणजे मग हे कवर चालणार चाळे.
अरे मग घरी मी इकडे बोलवती का इथं बोलवशील काय?
हम्म, इथंच बोलून घे, घरी नको,
नको नको नको, इथं नको, घरी बोलवू जा तू.
वय घरी वय
लोक बघतील ना.
ये बसा ते इड हे करायला, गप्पा मारायला. त्या लोक नाही बघत का? त्या दुनियाचा विचार नाही करत का?
अरे तू तू विचार नको करू, तू फक्त घरी बोल तसं एकदा.
हात सोड, सोड हात.
अरे म-
पण बो
अक्कल आहे हा इड आहे उभी तरी तिच्या हातात हात घेऊन राहिला अजून.
तू बोल फक्त, तुझ्या नानांना सांग तू, मी बघतो ना बाकी.
मला भीती वाटते रे, मारतील ना.
चल घरी, तू घरी वय, घरी वय तू, थोड्या वेळाने घरी जाऊ तिच्या. चल वय घरी, ऐ जाय का घरी, घरी वय. ती पोर काय म्हणती, मी हाताला प्रेम करायला.
अरे का पोरे ना अजून मला पिंकीला भेटायला गेली, पिंकीला भेटायला गेली. आली का?
हा.
आणलं का नाही पिंकीला?
अहो तिले तापाने फणफणली, तापाने लय फणफणली.
हा, एक काम कर ना, आपणच तिच्याकडे जाऊ पिंकीकडे भेटायला.
नको नको, तिला लय ताप आलाय.
का बरं? हा का?
हा.
अरे माझा एक मित्र आहे डॉक्टर, तो आपल्याला एकच नंबर येतो, त्याच्याकडे घेऊन जाऊ त्या.
अहो तिला डॉक्टरकडे नेलंय, डॉक्टरकडे नेलंय तिकडं शहरात.
हा का?
हा, त्या गावाकडे चांगले डॉक्टर नाही ना, तिथं नेलंय तिला, सलाईन वलाईन लावायची आहे.
एक महाग डॉक्टर होता, साधा डॉक्टर होता, पन्नास साठ रुपयामध्ये त्याने एक बाटली जर दिली तर आपल्या जागेवर थांबवतो.
जाऊ द्या ना अण्णा, तिचे आहेत ना वडील, ते नेतील ना, आपल्याला काय करायचं?
जेवण बिवण केलं होतं
आणि जेवण करायचंय ना आता, करायला
मग ती तिथे नाही जेवली, पिंकी चटणी जेवली.
खाल्लं थोडस, पण आपलं घरचं कसं.
हा, पिंकी नेमकी कोणती पोर आहे?
ती नाही का त्या तिकडे राहते त्या नदीजवळ.
नदीची त्यामुळे तिथे नाही.
हा, त्या साईडला राहते.
अच्छा अच्छा अच्छा, तुमची शाळेतली मैत्री बनावं.
हम्म.
हा,
हा, तुम्हाला नाही आठवत का माझ्याबरोबर यायची ती, डबा खायला कधी कधी घरी यायची.
मला नाही आठवत भाऊ ते पिंकी कंची हेच म्हणून.
अहो मधल्या सुट्टीत नाही का आम्ही यायचो, डबा खायचो घरात. मला आठवत नाही हो. जाऊ द्या.
अरे मग येताना म्हणलं घेऊन ये पिंकीला इकडं, मला पाहू दे कोणाची पोर आहे, कशी पोर आहे.
नाही, तिला आणणारच होती मी, आणणारच होती तिला मी, पण काय ती तापाने खुनपणली, काय करावं.
अच्छा अच्छा, नाही होत होत होत.
हे ऊन लागलं ना, ऊन केवढं पडायला लागले आता.
नाही होणार ना, ताप येतो माणसाला.
हा. बरं.
हो, चेअर लय उतर उतर वाटतं आज, काय वाट तुला ऊन लागलं काय? ते शेजारी होतो तु, तुला तरी ताप आला.
हा. नाही, मला पण ऊनच लागल्यासारखं झालंय हो.
हा, नाही एवढं इंटरेस्ट भेटत नाही जात, कारण कसं माहिती का, आता ये याचा ताप येतोच, या वातावरणामध्ये ताप येतोच.
हम्म हम्म. हम्म हम्म. चला, मी जेवण करून घेते थोडं.
हा, जेवण कर जेवण कर.
हा. चला.
आयला पिंकी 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 तर मला दिसना आणि माझ्याकडे डबा खायला येत होती. मला तर काय आठवत नाही. हिला तर कोणी मैत्रीणच नव्हती पहिल्यापासून. बरं आता मग ती पिंकी आता येणार आहे. आता पाहू जेव्हा ता ताप उतारला का तिच्या का जाऊनच पाहतो खरी पिंकी कंची का खोटी पिंकी कंची. या पुढे चांगला कोर्साला लावलंय तिकडं, कोर्स टाकलंय आणि इकडं आली.
मम्मी म्हणू ना त्यांना सांग बर का.
या.
बरं आहे का?
हा कुठले पाहुणे? मी काय ओळखलं
बया गावातले म- माणसांना ओळखती नाही म्हणे पाहुणे कुठले.
नाही. मी येतच नाही एवढं बाहेर. पहिले आमच्या जुन्या माणसं या ओळखी, जुन्या रामराव श्यामरावच्या त्या काळातल्या ओळखी आमच्या आता नाही ओळखी राहिल्या.
नाही ओळखती तुम्ही?
नाही नाही.
मग आता काय, कुठे तुमची पोर कुठे गेली?
अं, पोरच्या होती घरात.
जेवती का?
हा
असं आम्ही आलो होतो काही एक कामासाठी.
जोते
काय आणला?
हं? हे पाहुणे आले बाई, तुला काय काय माहिती बाई, मी नाही ओळखलं त्यांना.
कोण आले? ये बाई बाहेर ये ना आता, एवढी दबत दबत चालली.
हा ही माई मुलगी ज्योती म्हणून नाव आहे तिचं.
माहिती ना मला. हा माहिती माहिती झालं.
हा का?
हा मग ते आता त्यांना लग्न करायचंय.
लग्न म्हणजे
मग त्यांना लग्न करायचंय.
लग्न नाही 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 कोर्स चालू आहे महापुरुष कोर्स, इंजिनियर कोर्स चालू आहे अजून तिथं पाच वर्ष लग्न करायचं नाही.
मग ते दीड वर्षापासून भेटू राहिले, त्यांचं ठरलं बिरलं सगळं, आम्हालाही माहिती नव्हतं. आता तो म्हणे चाल विचारायला, तिचा बाप लग्न लावून देईल का नाही, म्हणून आले मी.
कोणतं ठरलं?
मी माझ्यासोबत.
त्यांचं त्यांचं त्यांना दोघांना लग्न करायचंय.
नाही रे तो हा
का बरं तिने सांगितलं नाही का काही?
हा अण्णा.
नाही नाही मला नाही काय. ती म्हणे माय मैत्रीण होती, मी ते तिला भेटायला जाते म्हणून रोज.
नाही.
या ह्या माय पोराला भेटत ती या.
कांचा
हॅलो सासरे बुवा.
नाही नाही लांब लांब राहू दे राहू दे. बरं तुला याच तो मला सांगितलं का आजपर्यंत?
हो, सांगणारच होते मी तुम्हाला अण्णा.
नाही नाही हे मला नापसंत आहे या- या गोष्टी.
ओ ओ, अहो, असं ना खूप लय खूप प्रेम
असं ना.
नाही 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 हे नापसंत आहे आपल्याला या गोष्टी.
करतो आम्ही एकामेकावर. अहो अहो ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, मी काय म्हणतो, एकदा विचार करा.
माझ्या पुढचं शिक्षण चालू इंजिनियर.
खूप चांगला आहे अहो. मी तुम्हाला काय असं वाटत असेल ना तसं काही नाही बरं का. खूप प्रेम करतो, लय जीव एकदम खुश ठेवाल तिला खूपच.
तू तर लय गॅरंटी घेतली होती शंभर टक्के.
नाही नाही
का रे?
मग मी बोलू दे ना.
अण्णा.
तुम्ही या जेवा खावा चहा पाणी घ्या, पण पुरीचे उतर काही बोला.
अहो, ऐका ना, एकदा एकदा विचार करून बघ, तुमची पोर किती खुश राहील.
या बा
खूप खूपच.
तुम्ही विचार करा द्यायची का नाही, नाही तर माझ्या बी पोराला मस्त पोरी मिळतील, तसं काही नाही.
माझ्या पुरीला मस्त नवर द्यावं तसं काही नका तुम्ही
चांगले. हा
मम्मी थांब ना तू.
काळजी करू.
अण्णा.
चांगला आहे ना तो, चांगला आहे तो.
हा चांगलं नाही, माझ्या पद्धतीनेच मी नवरदेव पाहिन.
मला
तुझ्यासारखं शिक्षणवाला पाहिजे, नोकरी म्हणतं का रे तू
नाही, मला मी दुसरी कोणावर
अहो तो
करतो काय?
पण नाही.
तो कस काय कसा निघाल लफडेबाज.
अरे तू काय करतो घरी?
हा
घरी काय करतो?
शेतात शेतात काम करतो.
शे- शे- शेती ना आपली मोठे.
मग मग तिथे इंजिनियरचा कोर्स चालू, तुझं शेतकरी जायचं का?
नाही नाही, तो जॉब करणार आहे आता.
नाही मी क- कर करेल ना जॉब मी पण मग.
त्याला मी सांगितलंय जॉब करायला.
कधी मात्र झालं?
त्याचं बी शिक्षण व्हायला
नाही
नाही नाही नाही नाही.
चांगलं.
नाही हे काय लगेच हे, अं, उद्याच लगेच उद्याच जॉब बघतो मी.
नाही नाही, ते जमणार नाही. तुम्ही येड्यात काढू नका मला.
तुम्ही ऐका ना, एकदा एकदा विचार तर करा. अहो मी तुम्ही एवढं खुश नसेल ठेवलं, एवढं खुश ठेवलं तिला, तुम्ही एकदा एकदा विचार करा फक्त.
बाई आता तुझ्या बापाला कोण सांगल?
दिसता तोंड करतो.
अहो तुम्ही तुम्हाला कोणी काय भरलेलं का माझ्याबद्दल मनात?
हा अण्णा,
तुम्ही काय मग
बारावलं नाही मी, मा स्वतःचा मालक आहे. मग माझा कोणी मालक नाही, माझा कोणी धनी नाही. माझे पोरं मी करीन तेच करीन.
माझ्यासारखं जवळ तुम्हाला भेट शोधून नाही सापडणार. एकदा विचार करा, एकदा म्हणजे फक्त बघा.
माझ्या पुरीसारखे तुला बायको भेटते म्हणजे आरशामध्ये बघ तू आरशात.
माझ्या पोराला नाक नाही का, डोळे नाही का, कान नाही का, काय नाही? हा मग एवढं चांगलं आहे दिसायला, सगळं आहे, शेतीवाडी आहे, घरदार आहे आमचं.
नाही सगळंच आहे ना.
आता नोकरीला लागल.
कधी लागन मात्र झालं?
कशाला म्हातारं झालं?
अहो, ब- बघतो ना मी, बघतो ना मी, बघतो ना लगेच.
हा आता का त्याचं लय वय निघून चाललं का?
मग नोकरी लागली ना मग
तो लागणार आहे ना.
हा
तुला बायको देईन मी. नोकरी लागलो तशी नाही.
हा पण मग आता ठरवून तर घेऊ आपण काय.
अहो त्याचं सगळं पुढचं झालेले आहे, फॉर्म बिम भरलेले आहे. आता केव्हा त्याला बोलवतील कामावर?
हिचा मावळीचा मुलगा आहे, तो सुद्धा इंजिनियरचा कोर्स करतोय. मी त्याला द्यायची ठरवले. त्याचा मोठा बंगला बिंगला आहे, गाड्या बिड्या आहे त्याला हिंडायला फिरायला.
पण मला हा आवडतो ना अण्णा, मला याच्यावरच करायचं, नाही
हम्म?
ब- बघा ना, तिच्या बी तिच्या बी मनात ते ना, आता बघा ना, असं नका करू हो.
तर मी लग्नच नाही करणार.
नाही नाही, मी आम्ही नंतर विचार करू सांगू तुम्हाला. तुम्ही लेका
हो
पाय पाय अपमान झाला तुझ्यामुळं. हा लोकांच्या दारात येऊन अपमान करायला लावितो.
थांब ना तू, बोलतो ना मी.
काय थांब ना तू, काय थांब ना तू.
बो हो
हा जसं तुला लगेच लग्नच लावून बोलायला चढू राहिले ते.
तर माझ्या मनाचा निर्णय राहिलाय, पोरगे द्यायचे का नाही द्यायचे आम्ही ना विचार करून मग तुम्हाला सांगू.
डन.
तो का भाजीपाला का कोंबडी का या रविवारी न्यायची
अण्णा, अण्णा,
अहो
पुढच्या रविवारी वापायची.
मग आमचं पोरग ते काय भाजीपाला आता हे करतं काय?
काय वा-
आमचे पोरग असं वाटेवर ठेवले का आम्ही त्याला मिळणार नाही काही? हा काय बोलत बाई?
आता काय झालं तर दहा वर्ष माझ्या पुढचं लग्न मी करीत नाही. त्यापर्यंत तुला नाही का दम दहा वर्ष?
मग एक काम करा म्हातारी उद्या.
मग दहा काय ती तुम्ही वी- तुम्ही पंधरा थांबा हो, तयार आहे मी.
ओय तू गप असतो का?
अ, अगं
दहा नाही काय पंधरा वर्ष काय तुला काय काठी टाकायची काय? हा
ओ अण्णा,
बाय माझ्या शब्दा पुढे जायचं नाही तुला सांगतो. तो शिक्षण केलं एक खूप झालं.
चाल घरी चाल, अपमान नाही करायचं इकडं.
लिगा लिगा लिगा.
चाल
हो एकदा एक एक- बघा ना बघा ना
अण्णा असं नको ना करू.
मी नंतर बघून विचार करून सांगन.
मी.
चाल, तुला मी चांगल्या पोरी पाहिजे तिच्यापेक्षा.
नव्वद टक्के आमच्या अशा बसू नका तुम्ही, जा लिगा.
काय रिकामं नाही ते पोरग म्हणलं म्हणून आलं दारात.
अण्णा,
हा आणि त्याला बी काय चांगली पोरग, एवढं उस्तलं पोर आहे माझं, एवढं सगळं आहे, सगळं जागी जिथल्या तिथं.
अण्णा करेल ना तो जॉब, तो चांगला मुलगा आहे.
चाल पाय ती पोर वय घरी.
तू शांत बस. माझ्या पद्धतीनेच बहीण लग्न.
चालला लग्न करायला. घे तोंडावर आपटवलं तिने तुला. होय घरी चाल.
मी काय तो लग्न माझ्या पद्धतीनं होईन. जो मला नवदेव पटेल ना त्याच्याशी तू लग्न लग्न लावून देईन.
नाही मग मी लग्नच करणार नाही, जाऊ दे.
हा माझी
मी लग्नच नाही करणार मग. मला करायचं तर त्याच्याशीच करायचं, नाही तर नाही.
नाही नाही मी तेच त्याला काय आहे घरी आपल्या गावातला वर्ग काय आहे का काय आहे?
चांगला आहे तो, खूप चांगला आहे.
त्याला द- दहा पट जमीन आहे.
तुम्हाला नाही माहिती तो मला किती जीव लावतो, तुम्हाला माहिती आहे का?
जीव लावाय काय करती हे आहे का त्यापाशी?
मग कमवेल ना तो माझ्यासाठी.
कधी कमी पोरं झालं कमी का तो?
नाही, तो म्हणतोय मी जॉब करेल.
तुला सांगितलं ते नाही जमणार म्हणजे नाही जमणार.
अण्णा प्लीज ना.
तुला कधी का घरात कधी का
<laughs> मग.
तोंडाचं मारुती करून घेऊ नको तू घरामध्ये लेख शिस्तीत सांगतो तुला. आहे रे पोर मनानच नवरा शोधायला लागली ती. आईला काय आहे ते तुले पोर पटला असेल तर फट म्हणजे वांटेड पोर. आमच्या गावातला रामरावचं पोर आहे, इतकं फांटर पोर आहे ते महापुढलं तेच पोर पटले. बघ काय केले ना, आठ चार दिवस विचार करू तिच्या मामाला बोलून घेतो, त्यांच्या कानावर घालतो. पटलं तर ठीक, नाही पटलं तर दुसऱ्याच्या मावळीचं पोर आहे ते. आता पुरला समजून सांगा बाई दोन गोष्टी.